पतसंस्था गैरव्यवहार प्रकरणी संचालकांची मालमत्ता जप्त करावी, आमदार प्रकाश सोळंके यांनी विधानसभेत मागणी केली आहे. बीड जिल्ह्यासह मराठवाड्यातील अनेक पतसंस्थांमध्ये गैरव्यवहार झाल्याचे आढळून आले आहे. यामुळे कित्येक ठेवीदारांना स्वतःच्या कष्टाच्या पैशासाठी त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे ज्या संचालकांनी सामान्य लोकांच्या कष्टाचा पैसा बुडवून गैरव्यवहार केला आहे, अशा दोषी संचालकांची मालमत्ता ही सरकार जप्त करणार का आणि जप्त करावी, अशी मागणी विधानसभेमध्ये आज सोमवार दिनांक 17 मार्च रोजी माजलगाव मतदारसंघाचे आमदार प्रकाश सोळंके यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशन दरम्यान आज मागणी केली आहे. सदर मागणी आज सोमवार दिनांक 17 मार्च रोजी दुपारी 1 वाजता केली आहे.
अध्यक्ष महोदय, या पतसंस्थेच्या गैरव्यवहाराबाबत वारंवार या सभागृहामध्ये लक्षवेधी असेल, प्रश्न असेल, हे उपस्थित होत आहेत आणि सरकारने सांगितलं की आता 88ची चौकशी केलेली आहे, परंतु सकृतदर्शनी जर गैरव्यवहार झाला हे जर तुम्ही मान्य करता तर त्याबाबत तुम्ही ताबडतोब पोलीस केसेस करायला पाहिजे, नाहीतर संचालकाच्या मालमत्ता जप्त करायला पाहिजे. ही कारवाई सरकार करेल का? पोलीस गुन्हा नोंद करून ज्या संचालक आहेत त्यांची मालमत्ता जप्त करणार का?
अशा प्रकारे बीड जिल्ह्यामध्ये ज्ञानराधा मल्टीस्टेट, साईराम मल्टीस्टेट, Rajasthani मल्टीस्टेट, Masaheb Jijau मल्टीस्टेट यासह अनेक मल्टीस्टेट या बंद पडलेल्या आहेत. म्हणून या संचालक दोषी असणाऱ्या संचालक मंडळाची मालमत्ता आपण जप्त करणार का, असा देखील सवाल उपस्थित आमदार प्रकाश सोळंके यांनी विधानसभेमध्ये केला आहे.